राम राम शेतकरी बंधूंनो, सर्वांनाच विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दोन ऑक्टोबर आणि आपल्याकडं दसरा हा साजरा होत आहे आणि त्या निमित्तानं हा संदेश तुमच्यापर्यंत देत आहे, कारण आजपासून काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची काहीही शक्यता नाहीये, कारण आता सोयाबीन काढणीला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वेग आलेला आहे. त्या अनुषंगानं हा संदेश तुमच्यापर्यंत देत आहे. येणाऱ्या उद्याच्या पाच ऑक्टोबरला आपल्या राज्यामध्ये परत एकदा या पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस आपल्याकडे पाच ऑक्टोबरला मध्य महाराष्ट्रामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये हा पाऊस पडणार आहे. तर ह्या पावसाची सर्वात जास्त तीव्रता विदर्भामध्ये असणार आहे आणि हलक्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल आणि बीड जिल्हा असेल या ठिकाणी तुरळक काही भागामध्ये हा पाऊस होईल. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्येही पावसाची शक्यता नाही आहे आणि त्या पर प्रकारेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका आणि मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये पाऊस पडणार आहे, कारण हा एकदम परतीचा मान्सून आहे आणि परतीचा पाऊस हा आत्ताच्या टप्प्यामध्ये सर्वदूर होणार नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवर काही भागावर वातावरण निर्माण होऊन हा काही भागामध्ये हा पाऊस होऊ शकतो. परंतु उद्याच्या पाच ऑक्टोबरला आपल्याकडे विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तर पाच तारखेला आपल्याकडे नांदेड जिल्ह्यामध्ये जसं की किनवट असेल, हिमायतनगर असेल, पेठ उमरी असेल, या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस संध्याकाळच्या टायमाला हा होणार आहे. तसंच त्या लगत असलेल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हा तुरळक प्रमाणामध्ये काही भागामध्ये हा पाऊस होणार आहे. लातूर आणि बीड जिल्ह्यामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पाच आणि सहा तारखेला काही भागामध्ये होईल, सर्वदूर होणार नाही. त्यानंतर आपल्याकडे चांगले उघाड मिळणार आहे. तसंच आठ तारखेला सुद्धा काही भागामध्ये स्थानिक पातळीवर वातावरण निर्माण होऊन हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. खानदेश विभागामध्ये चाळीसगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल या भागामध्ये तीव्र उन्हाचा कडाका राहणार आहे, चांगली उघाड मिळणार आहे. तेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना काही पावसाची चिंता करण्याची आवश्यकता नाही. हा संदेश तर मी तुमच्यापर्यंत दिलेला आहे, परंतु शेतकरी बंधूंनो, उद्याच्या पाच तारखेला आपलं सोयाबीनचं पीक व्यवस्थित झाकून ठेवून काढणे योग्य राहील अशा पद्धतीची व्यवस्था करावी. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इथे थांबून तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.